नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे सत्तावीस फेब्रुवारी, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत जानेवारी महिन्यातील करंट अफेअर्सचे एक बुक तयार केलेले आहे. या बुकमध्ये आपण सर्व करंट अफेअर्सचे वन लाईनरमध्ये क्वेश्चन घेतलेले आहेत. तर येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने हे बुक खूप महत्त्वाचे असणार आहे, तर या बुकचा नक्कीच लाभ घ्या. हे बुक आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारत आणि कोणत्या देशादरम्यान धर्म गार्डियन दोन हजार पंचवीस हा संयुक्त लष्करी सराव आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जपान. भारत आणि जपान देशादरम्यान धर्म गार्डियन दोन हजार पंचवीस हा संयुक्त लष्करी सराव जपानमधील माउंट फुजी येथे आयोजित करण्यात आलेला आहे. बघा, धर्म गार्डियन हा सराव कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? तर भारत आणि जपान. दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आलेले आहे जपानमधील माउंट फुजी या ठिकाणी. दोन हजार पंचवीसमधील या सरावाची सहावी आवृत्ती आहे. कालावधी आहे पंचवीस फेब्रुवारी ते नऊ मार्च. या युद्धाभ्यासामध्ये दहशतवाद विरोधी कारवायांवर भर देण्यात येणार आहे. भारत आणि जपान दरम्यान दोन हजार अठरामध्ये धर्मसंरक्षक सराव सुरू झालेला आहे. नेक्स्ट आहे, जगातील पहिला ए आय चालित दीर्घकालीन डोळ्यांच्या आजाराची तपासणी कार्यक्रम नयनामृत टू पॉईंट झिरो कोणत्या राज्याने सुरू केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळ. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केरळने जगातील पहिला ए आय चालित दीर्घकालीन डोळ्यांच्या आजाराची तपासणी कार्यक्रम नयनामृत टू पॉईंट झिरो सुरू केलेला आहे. या उपक्रमामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून लवकर निदान वाढवलेले जाते आणि डोळ्यांच्या आजारांची तपासणी सुलभ केली जाते. नयन नयनामृत टू पॉईंट झिरोने काचबिंदू आणि वयसंबंधित मॅक्युलर डिजनरेशन यासारख्या दोन इतर प्रमुख दीर्घकालीन डोळ्यांच्या आजारासाठी तपासणी समाविष्ट करण्यासाठी याची व्याप्ती वाढवलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हरियाणा. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये हरियाणा सरकारने हरियाणा साक्षीदार संरक्षण योजना दोन हजार पंचवीस सुरू केली आहे. हरियाणाने मृत्यूदंड, जन्मठेप किंवा सात वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा असलेल्या प्रकरणांसाठी साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली आहे. साक्षीदारांचे तीन धोक्याच्या स्तरांमध्ये वर्गीकरण केले गेले आहे, ज्यामध्ये ओळख बदलणे, हस्तांतरण आणि इन कॅमेरा चाचणी यासारख्या सुरक्षा उपायांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, मध्य प्रदेशमध्ये ग्लोबल इन्व्हेस्टर समिट दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भोपाळ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेशातील भोपाळ येथे ग्लोबल इन्व्हेस्टर समिट दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. हा दोन दिवसीय कार्यक्रम मध्य प्रदेशला जागतिक गुंतवणुकीचे केंद्र म्हणून दाखवण्यासाठी उद्योग, नाविन्य आणि पायाभूत सुविधांमध्ये त्याची क्षमता अधोरेखित करण्यासाठी डिझाईन केले आहे. शिखर परिषदेदरम्यान तीन प्रमुख औद्योगिक प्रदर्शन आयोजित करण्यात आली होती. ॲटो शो, टेक्स्टाईल आणि फॅशन आणि एक जिल्हा एक उत्पादन हे तीन प्रदर्शने आयोजित करण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सत्तावीस फेब्रुवारी.
तर मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी वि वा शिरवाडकर किंवा आपण त्यांना कुसुमाग्रज यांच्या असे ओळखतो, तर यांच्या जन्मदिवशी हा साजरा करण्यात येतो. मातृभाषेचा गौरव म्हणून व कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा शासन निर्णय दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी घेण्यात आला. तर बघा, वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी महाराष्ट्र भाषा गौरव दिन म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणत्या देशाच्या राष्ट्रीय दिन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मॉरिशस. बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसच्या राष्ट्रीय दिन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. एकोणीसशे अडुसष्टमध्ये ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मॉरिशस दरवर्षी बारा मार्च रोजी आपला राष्ट्रीय दिन साजरा करतो. नेक्स्ट आहे, आरोग्य मंत्रालयाने सुरू केलेल्या विशेष असंसर्गजन्य रोग तपासणी मोहिमेत खालीलपैकी कोणत्या आजारांची तपासणी केली जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व, म्हणजेच मधुमेह, उच्च दाब आणि कर्करोग. देशातील असंसर्गजन्य रोगांचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक विशेष असंसर्गजन्य रोग तपासणी मोहीम सुरू केली आहे. ही मोहीम वीस फेब्रुवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. या मोहिमेत मधुमेह, उच्च रक्तदाब आणि तीन सामान्य कर्करोग, यामध्ये तोंड, स्तन आणि गर्भाशय गर्भाशयाच्या मुखाचे असे तीन सामान्य कर्करोग तपासले जाणार आहेत. तीसपेक्षा जास्त वयोगटातील व्यक्तींसाठी शंभर टक्के स्क्रीनिंग सुनिश्चित करण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच ओडिसी मायाधर राऊत यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नर्तक. मायाधर राऊत यांचे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी दिल्लीतील त्यांच्या राहत्या घरी निधन झाले. त्यांना ओडिसी नृत्याचे जनक म्हणून ओळखले जाते. एकोणीसशे बावन्नमध्ये कटक येथील कला विकास केंद्राच्या संस्थापक सदस्यांपैकी ते एक होते. त्यांना कोणते कोणते पुरस्कार मिळालेले आहेत बघा. ओडिसा संगीत नाटक अकादमी पुरस्कार एकोणीसशे सत्याहत्तर, साहित्य कला परिषद पुरस्कार एकोणीसशे चौऱ्याऐंशी, संगीत नाटक अकादमी पुरस्कार एकोणीसशे पंच्याऐंशी, राजीव गांधी सद्भावना पुरस्कार दोन हजार तीन, उपेंद्र भंज पुरस्कार दोन हजार पाच आणि टागोर अकादमी रत्न दोन हजार अकरा. नेक्स्ट आहे, पुणे जिल्ह्यातील पहिले आदिवासी गिर्यारोहक निखिल कोकाटे यांनी कोणत्या देशातील शिखर किलिमांजारो यशस्वीपणे पार केले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आफ्रिका. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पुणे जिल्ह्यातील पहिले आदिवासी गिर्यारोहक निखिल कोकाटे यांनी आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर किलिमांजारो यशस्वीपणे सर केले आहे. यासाठी त्यांना महाराष्ट्र आदिवासी विकास विभागाने सहकार्य केले.
नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशातील माउंट डुकोनो येथे ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इंडोनेशिया. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी इंडोनेशियाच्या उत्तर मालुकू प्रांतातील माउंट डुकोनोचा उद्रेक झाला. यामुळे देशाच्या ज्वालामुखी आणि भूगर्भीय आपत्ती निवारण केंद्राने विमान वाहतूक इशारा जारी केलेला आहे. हलमाहेरा बेटावर असलेल्या या ज्वालामुखीतून दोन हजार मीटर उंचीपर्यंत राख बाहेर पडली आणि ज्वालामुखीच्या दक्षिणेकडील भागात जाड पांढरे ते राखाडी ढग पसरलेले होते. समुद्रसपाटीपासून एक हजार सत्याऐंशी मीटर उंचीवर असलेला माउंट डुकोनो हा इंडोनेशियातील एकशे सत्तावीस सक्रिय ज्वालामुखींपैकी एक आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केले जात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हैदराबाद. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये हैदराबादमध्ये आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शन दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आले. हैदराबाद येथील सृष्टी आर्ट गॅलरी येथे आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शन तंबू, टेराकोटा आणि वेळेचे टोपोग्राफीचे आयोजन करण्यात आले. आयोजक होते सृष्टी आर्ट गॅलरी आणि गोएथे झेंट्रम हैदराबाद. कलाकार अर्नाल्डो ड्रेस गोंझालेज व्हेनेझुएला आणि जर्मनी, सुधाकर चिप्पा भारत आणि स्वेन कॅलहार्ट जर्मनी. नेक्स्ट आहे, नुकतेच मिलिंद रेगे यांचे निधन झाले, ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, क्रिकेट. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईचे माजी कर्णधार आणि निवडकर्ता मिलिंद रेगे यांच्या वयाच्या शहात्तराव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. एकोणीसशे सहासष्ट सदुसष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर दरम्यान त्यांनी बावन्न प्रथम श्रेणी सामने खेळले आहेत. उजव्या हाताने ऑफ ब्रेक गोलंदाजीने एकशे सव्वीस विकेट्स घेतल्या. त्यांनी फलंदाजीत योगदान दिलेले आहे. तेवीस पॉईंट छप्पनच्या सरासरीने त्यांनी एक हजार पाचशे बत्तीस धावा केलेल्या आहेत. मिलिंद रेगे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये रणजी ट्रॉफी संघासाठी सचिन तेंडुलकरची निवड केली होती. दोन हजार सहामध्ये स्थानिक क्रिकेटमध्ये व्हिडिओ विश्लेषणाची वकील केली, ज्यामुळे मुंबई संघ हा संघ स्वीकारणाऱ्या पहिल्या संघांपैकी एक बनलेला होता. नेक्स्ट आहे, लॅन्सेटच्या अहवालानुसार तीन दशकात भारतात आत्महत्येचे प्रमाण किती कमी झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तीस टक्के. लॅन्सेटच्या अहवालानुसार एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकवीस या काळात भारतातील आत्महत्यांचे प्रमाण तीस टक्के कमी झाले आहे. या अभ्यासातून असे दिसून आले आहे की जागतिक स्तरावर सरासरी दर त्रेचाळीस सेकंदाला एक व्यक्ती आत्महत्या करते. राष्ट्रीय आत्महत्या प्रतिबंध रणनीतीचे दोन हजार तीस पर्यंत आत्महत्या मृत्यूचे प्रमाण दहा टक्के कमी करण्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, सलग तिसऱ्या वर्षी भारतातील पक्षी गणना यादीत कोणते राज्य अव्वल राहिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पश्चिम बंगाल. सलग तिसऱ्या वर्षी भारतातील पक्षी गणना यादीत पश्चिम बंगाल अव्वल राहिले आहे. बंगाल पाचशे त्रेचाळीस प्रजातींसह यादीत अव्वल राहिलेले आहे. भारतात एक हजार अडुसष्ट पक्ष्यांच्या प्रजातींची नोंद झालेली आहे. ग्रेट बॅकयार्ड बर्ड काउंट दरम्यान बंगालमध्ये सर्वाधिक प्रजातींची नोंद झाली. ग्रेट बॅकयार्ड बर्ड काउंट हा एक सराव आहे जो चौदा ते सतरा फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आला होता. बंगालमध्ये दार्जिलिंग सर्वाधिक प्रजातींच्या संख्येत अव्वल आहे. तर चेकलिस्टच्या बाबतीत दक्षिण चोवीस परगणा हे पाचशे तेरा चेकलिस्टसह राज्यातील अव्वल जिल्हा म्हणून उदयास आला आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच H K U five C O V two विषाणू कोणत्या देशात सापडला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चीन. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये चीनी शास्त्रज्ञांनी प्राण्यांपासून मानवांमध्ये पसरणाऱ्या कोरोनासारखा विषाणू शोधून काढला आहे. त्या विषाणूचे नाव आहे H K U S C O V two. या विषाणूमध्ये सार्स को व्ही टू सारखा मानवी रिसेप्टर देखील आढळून आला आहे. हा विषाणू कोविड नाईन्टीनसाठी जबाबदार आहे. संशोधनात असे आढळून आले आहे की नवीन विषाणू कोरोना विषाणूप्रमाणेच मानवी पेशींना संक्रमित करतो. या नवीन विषाणूचा वटवाघळांपासून मानवांमध्ये पसरण्याचा धोका खूप जास्त असल्याचे या अभ्यासातून समोर आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.